कुठे चालले तुम्ही? कुठे चालले? हे बघा गाडीवर बसायवरून. अरे पण चालले कुठं तुम्ही? मा- थांब थांब एक मिनिट. ए कुठे चालले तुम्ही?
नाशिकला फिरायला.
कशाला? कोण कोण चाललंय?
अंकल, पिकू, मी. माझं नको नाव घेऊ, माझं नको नाव घेऊ.
चला आपल्याला नवज या कारमध्ये.
मी चालली आता याचा चालली.
ही कार कोणाची?
दोची जायची, दोची जायची, दोची जायची नाही, दुसरी दोची जायची.
हम्म ज्योतिताईची.
अशीच आहे.
ही कोणाची? ए नको, ए पिकू, ती गाडी वाजल ना ती, जर असं केलं तर. नको पिकू, गाडी वाजल ती. चला.
आम्ही आम्ही मोठी थार घेणार आलोय ना पप्पा.
हम्म.
आम्हाला मला बाबा ही मोठी थार.
चला आपल्याला नवजरला जायचंय, काम आहे थोडस.
पप्पा आपण थार घेईन ना?
हम्म हम्म
मी तर हाती घालून.
चला ओझर जायचंय आपल्याला, चला. काय झालं? कुठं चाललाय?
आम्हाला काय माहित.
ओझरला.
नाही नाही, दिमागला
डीमार्टला? इकडे कुठं डीमार्ट आहे?
दिमाग.
काय दिसलं?
सालगाडी.
थार गाडी कुठं?
हा बाबा पप्पा तुम्ही थार गाडी घेईन का?
हा हा थार गाडी.
पैसे लागले पाच हजार रुपये.
हा आता आम्ही चाललोय ओझरला थोडस कामानिमित्त.
पप्पा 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 मी मोठी झाली ना तर मला ह्या क्लास मध्ये टाका, या क्लास.
हा बोलो बोलो. हम्म तुला पिकुला या स्कूलला यायचंय, पोद्दार इंटरनॅशनलला. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल आहे. आता
इथं इथं
फर्स्टला पिकून ते इथे येणार आहे पोद्दार इंटरनॅशनल स्कूलला.
आणि हा बस घ्यायला येईल आम्हाला बस.
बस घ्यायला येईल तुला.
हा तर आम्ही अकेले जाऊ खाली, अकेले.
अच्छा, अकेले जाशील.
हा अजून लय मोठी झाली ते.
तर फायनली जे काम होतं ते झालेलं आहे, घेतलेलं आहे. आता जायचं घरी आता का?
नाही तुम्ही तर बोलले हा ओझरला जायचंय.
हम्म मग आपण कुठे आता? ओझर मध्येच आहे ना आता.
मी का बघितलं का बघितलं
हम्म ते काम आहे ना, टी शर्ट्स आहेत.
कोणाला?
हम्म आमचे.
कोणाला?
जायचं घरी.
तुला बनवायचं का टी शर्ट?
ते काय म्हणतात ते अंकल बघ काय बोलतात.
तुला बनवायचं का पप्पा सारखं?
हा
पप्पाला घेऊन ये मग नंतर एक दिवस. हा.
हा हा.
चला जायचं घरी.
तर मित्रांनो फायनली घरी पोहोचलोय. पिकूला रस्त्यामध्ये काही घेतलं नाही ते बघा पिकूचं बघा कसं गागाट चालू झालेलं.
चला
हे काय घेतलंय? ए पिकू
हे झाला हे झाला हे झाला हे झाला ना अंकल खिसा टाका.
पडशील पडशील. जाऊ चाललो आम्ही, चल सावरती.
नाही मला घेऊन द्यायचं ते घेऊन द्यायचं. थांबा घेऊन, थांबा थांबा. ये हे गं.
काय म्हणणं आहे? कसं झोपतोय बघा गाडीवरती, गाडी पडल. उद्या जाऊ बोललो ना, उद्या खरंच जाऊ, उद्या खरंच जाऊ.
नाही नाही
ते नाही भेटले, विचारलं ना आपण ते पिंग पॉंग, तिला पिकूला आहे ना ते बॉल पाहिजे होते.
मला पंखा घेऊन द्या ना.
हं
पंखा पंखा बोलली होती ना मी.
ते तुटल ते, जाऊ दे चल.
घेऊन द्या. नाही
मम्मी येईल मग आता, मम्मी सोबत ये तुम्ही वरती दोघे जण, मी जा मी जातो वरती.
नाही.
जाऊ दे, मी चाललोय वरती.
थांबा, थांबा. तिथं या ना.
जाऊ का मी वरती? जाऊ दे, मी चाललोय वरती. <laughs> आली बघा, आली बघा, आली बघा. डॉग येईल बघ तिकडून. आला डॉग, डॉग आला, आला आला, हा आला डॉग, डॉग आला, आला आला आला. पकड पकड, पकडून दाखव चल. ए बरोबर आले आता, बरोबर वरती आले.